सुमनसुत फाउंडेशन आयोजित महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या बसवेश्वरांच्या विचारधारेवरती कविता स्पर्धेमध्ये मी प्राध्यापक डॉक्टर सुहासकुमार बोबडे, कराड, जिल्हा सातारा सहभागी होत आहे. महात्मा बसवेश्वरांना माझा सादर प्रणाम. आणि कवितेचं शीर्षक आहे महात्मा बसवेश्वरांचे मनोगत. मागतो मी तुम्हास एवढेच मागणे, मागतो मी तुम्हास एवढेच मागणे, माणसांनो माणूस तुम्ही हेच माझे सांगणे, माणसांनो माणूस तुम्ही हेच माझे सांगणे. मंदिरी जाऊनी करतोस कशाला वायदे, मंदिरी जाऊनी करतोस कशाला वायदे, माणसापरी माणसाचे नित्य असावे वागणे, माणसापरी माणसाचे नित्य असावे वागणे. मी न नाही देव कोणी ऐक तू रे मानवा, मी न नाही देव कोणी ऐक तू रे मानवा, दानवापरी वागुनी देवास कशाला पूजणे, दानवापरी वागुनी देवास कशाला पूजणे. जात धर्म पंथ सारे मानवानेच निर्मिले, जात धर्म पंथ सारे मानवानेच निर्मिले, मानवाच्या वितीने देवास कशाला मापणे, मानवाच्या वितीने देवास कशाला मापणे. मानवाच्या अंतरंगी एक नांदे भावना, मानवाच्या अंतरंगी एक नांदे भावना, माणसाने माणसाला व्यर्थ का रे टोचणे, माणसाने माणसाला व्यर्थ का रे टोचणे. नर नारी देह भिन्न परी एकची आत्मा वसे, नर नारी देह भिन्न परी एकची आत्मा वसे, बाह्य रूपास पाहुनी हे का गालबोट लावणे, बाह्य रूपास पाहुनी हे का गालबोट लावणे. धन्यवाद.